स्वच्छता संकल्प म्हणून माननीय प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस साजरा. समाजसेवक सिद्धिविनायक विरधे यांचा पुढाकार. पंढरपूर प्रतिनिधी. समाजसेवा, स्वच्छता आणि सामाजिक बांधिलकी यांचा संगम साधत माननीय प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस यंदा एका सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. तसेच स्वर्गीय माजी आमदार सुधाकरपंत परिचारक यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त समाजसेवक सिद्धिविनायक विरधे यांच्या संकल्पनेतून आणि नेतृत्वाखाली स्वच्छता संकल्प उपक्रम राबवण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट, अर्बन बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी उमेश विरधे, माजी संचालक राया कटेकर, संचालक विनायक हरिदास, अनिल अभंगराव, नगरसेवक विक्रम शिरसट, नरेंद्र डांगे, गणेश शिगन यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. आलेल्या मान्यवरांच्या उपस्थित स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या प्रतिमेचे पूजन करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी आपल्या मनोगतामध्ये अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे व माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट यांनी समाजसेवक सिद्धिविनायक विरधे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. या उपक्रमाअंतर्गत प्रभागात सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, कचरा संकलन, स्वच्छतेविषयी जनजागृती आणि स्वच्छता शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमात प्रभागातील नागरिक, विद्यार्थी, महिला, युवक आणि ज्येष्ठ सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी उमेश विरधे यांनी आपल्या मनोगतामध्ये जुन्या आठवणींना उजाळा देऊन स्वच्छतेप्रती सजगता निर्माण करणे आणि प्रभागामध्ये सामाजिक बांधिलकीची भावना निर्माण करणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू होता, असे सांगत स्वच्छतेत पांडुरंग असतो असे प्रतिपादन उमेश विरधे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी समाजसेवक सिद्धिविनायक विरधे यांनी बोलताना सांगितले की, प्रशांत परिचारक यांचा वाढदिवस समाजोपयोगी कार्यातून साजरा करणे ही त्यांच्या कार्याची खरी मानवंदना आहे आणि पुढे देखील असे समाज समाजसेवात्मक कार्य पुढे सुरू राहील असे आश्वासन दिले. यावेळी प्रास्ताविक गिरीश खिस्ते यांनी केले. यावेळी मंदार बुचके, मुकुंद पुणतांबेकर, दीपक भंडारकवठेकर, रमेश खिस्ते, दिलीप पुणतांबेकर, प्रसाद पुलतांबेकर, विश्वनाथ खिस्ते, कपिल हरिदास सह विद्धी सिद्धिविनायक विरधे मित्र परिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.